उन्हाळ्यामध्ये शेतकरी वेगवेगळी पिकं घेत असतो, जसे काकडी, दोडका, कारली, भेंडी, टरबूज, खरबूज, मिरची, वांगी, टोमॅटो यासारखी वेगवेगळी पिकं शेतकरी घेत असतो. त्याला सर्वात त्रास देणारा कीटक तो म्हणजे रसशोषक आहे. मित्रांनो, रसशोषक किडीचा प्रादुर्भाव एकदा झाला तर आपल्या प्लॉटमध्ये हंड्रेड पर्सेंट आपल्याला कंट्रोल करणं अवघड जातं. त्यामुळं हा होऊ नये आणि झाल्यावर प्रिव्हेंटिव्ह कोणता उपाय करायचा, जास्त झाल्यावर कोणता उपाय करायचा आणि होऊ नये म्हणून कोणता उपाय करायचा त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळ्यामध्ये जास्त अटॅक करणारे चारच कीटक आहेत. त्यामध्ये पहिला आहे पांढरी माशी, दुसरा आहे लाल कोळी, तिसरा आहे थ्रिप्स आणि चौथा आहे मावा. या चारच कीटकाचा सर्वात जास्त प्रादुर्भाव होण्याचं मुख्य कारण म्हणजे दमट वातावरण. या चार कीटकांना दमट वातावरणामध्ये पोषण मिळतं आणि हे झपाट्यानं वाढतात. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये या चार कीटकाचा प्रादुर्भाव जास्त असतो. तसं पाहिलं तर या चार कीटकाचा प्रादुर्भाव प्रत्येक सीझनमध्ये असतो आणि प्रत्येक पिकामध्ये असतो. या कीटकाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी, वेगवेगळ्या प्रकारचे रोग, त्याचबरोबर फळांवर वेगवेगळ्या प्रकारचे काळे डाग पडणे, पानावर काळे डाग पडणे व पानावर वेगवेगळ्या प्रकारची न संपणारी बुरशी येणे हे प्रादुर्भाव पाहायला मिळतात. जेव्हा ही रसशोषक किडी आपल्या पानातील रस शोषण करतात त्यावर पानामध्ये पिवळेपणा येऊन त्यावर बुरशी तयार होते आणि पानामधलं क्लोरोफिल संपून जाते. मित्रांनो, याचा जर प्रादुर्भाव जास्त झाला तर आपल्याला प्लॉट उपटून फेकावा लागतो, दुसरा पर्यायच नसतो. जसं की मिरचीमध्ये कोकडा जास्त झाला तर आपल्याला मिरची काही जरी केली तरी ती जागेवर येत नाही, किंवा कुठलाही टोमॅटो असेल, कुठलंही पीक असेल, यामध्ये जर या रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त झाला तर आपल्याला प्लॉट हा संपुष्टात आणावाच लागतो, आपल्याला पर्याय नसतो. त्यामुळे ही कीड आपल्या प्लॉटवर येऊच नये म्हणून आपल्याला बंदोबस्त करणं गरजेचं असतं. त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये निळे आणि पिवळे चिकट सापळे बसवायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये नीम ऑइल आणि फिश ऑइल आलटून पालटून मारायचं आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण की नीम ऑइल हे अंडीनाशक आहे आणि ह्या किडीचा बंदोबस्त आपण अंड्यामध्ये जर केला तर लवकर बंदोबस्त होतो. त्यामुळं प्रत्येक फवारणीमध्ये जर आपण नीम ऑइल वापरलं तर नीम ऑइलमुळं काय होतं की सर्व पान कडू होतं आणि हे कडू झालेलं पान यावरती रस शोषक किडी बसत नाही आणि याच्यावर बसत नाही म्हणजे ती रस शोषत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा ती बसत नाही म्हणजे अंडीसुद्धा घालत नाही. आणि इन केस जर अंडी घातलेली असली तर नीम ऑइल हे अंडीनाशक असल्यामुळं त्याला मारून टाक. यानंतर या रोगाचं जैविक नियंत्रण कसं करायचं, ही रसशोषक किडी आपल्या पिकावर येऊच नये यासाठी आपल्याला जैविकमध्ये घ्यायचं आहे बेवेरिया बेसियाना या फंगिसाईडची किंवा या फंगलची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. याचं प्रमाण आहे तीन ते चार ग्राम प्रति एक लिटरसाठी आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे.
हे घेतल्यावर आपल्या पिकामध्ये रसशोषक किडीचा प्रादुर्भाव फार कमी पाहायला मिळतो. आता आपण या चारही कीटकाची थोडक्यात माहिती पाहूया. यामध्ये आपण या कीटकाची ओळख, याचं जीवनक्रम, हे होऊ नये म्हणून कोणतं औषधी फवारायला पाहिजेत आणि जास्त प्रादुर्भाव झाला तर कोणतं औषध फवारायला पाहिजेत त्याबद्दल पाहूया. यात पहिला आहे थ्रिप्स. बघा, थ्रिप्स हे तीन प्रकारचे असतात. एक असतं ब्लॅक थ्रिप्स, एक असतं येलो थ्रिप्स आणि एक असतं व्हाईट थ्रिप्स. बघा, हे पानाच्या खालच्या बाजूला, म्हणजे जर वर असं पान आहे तर खालच्या बाजूला हे राहतात, म्हणजे सावलीमध्ये राहतात आणि खालच्या बाजूला पूर्ण पानाचा रस शोषण करून घेतात. पानामधलं क्लोरोफिल नष्ट करतात आणि पान हे निस्तेज होतं आणि पानाला असा कोकडा येतो. याची लाईफ सायकल ही पंचवीस दिवसाची आहे आणि पंचवीस दिवसामध्ये ही अंडी घालतात आणि अंडी, फुपा आणि अडल्ट ही अशी तीन अवस्था असते. एक मादी एका वेळी जवळपास शंभर ते दीडशे अंडी घालते, म्हणजे बघा याचा किती जोमानं वाढणारी ही कीटक आहे. या किडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण याच्यामध्ये नीम ऑइल आणि फिश ऑइलचा वापर करायचा. त्याचबरोबर एखाद्या वेळेस तुम्हाला नीम ऑइल फिश ऑइल नाही वापरायचं तर तुम्ही रासायनिकमध्ये जर आपण गेलो तर यामध्ये फेप्रोनिल अठरा पॉईंट सत्याऐंशी एस सी फॉर्ममध्ये एक ग्राम प्रति लिटर मग घ्यायचं आहे. त्याचबरोबर यू पी एलचं लान्सर गोल्ड हे दोन ग्राम प्रति लिटरसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर नीम ऑइल आपल्याला दोन एम एल प्रति एक लिटरसाठी घ्यायचं आहे. हा प्रिव्हेंटिव्ह म्हणून याचा स्प्रे घ्यायचा. जर आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव प्रमाणापेक्षा जास्त दिसत असेल तर आपल्याला खाली औषधाचा स्प्रे करणं गरजेचं आहे. त्यात पहिला आहे सिजंटा. सिजंटा कंपनीचं पेगासस हे दोन ग्राम घ्यायचं आहे. बायर कंपनीचं मोव्हेंटो घ्यायचं आहे दोन एम एल. स्वयंराज कंपनीचं सुप्रीमो सेवन्टी सेवन घ्यायचं एक एम एल प्रति एक लिटरसाठी. घरडा कंपनीचं पुलिस हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. डव कंपनीचं डेलिगेट आणि बी ए एस एफ कंपनीचं एक्सपोनस म्हणून हे जे औषध मिळतं हे आपल्याला घ्यायचं. या सगळ्यापैकी एक कुठले औषध निवडा जे तुमच्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, याच प्रकारची सखोल माहिती शेतकऱ्यांना व्हावी, शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा म्हणून आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. मित्रांनो, या कोर्समध्ये आम्ही शेतकऱ्याला रासायनिक खताचा वापर कसा करायचा, फवारणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, वॉटर मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायची, जीवाणू खताचा वापर कसा करायचा, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने करायचं याबद्दलचं सखोल नॉलेज देत असतो. दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये अगदी माफक दरामध्ये आपण हा कोर्स लॉन्च केलेला आहे. ज्यांना या कोर्सला जॉईन व्हायचे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. यानंतर दुसरी रसशोषक किडी आहे ती म्हणजे पांढरी माशी. मित्रांनो, पांढरी माशी हा उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त त्रास देणारा कीटक आहे. हा कीटक सर्वच पिकांवर आढळतो. पांढरी माशी ही दोन कलरमध्ये आढळते, एक म्हणजे पांढरा कलर आणि दुसरा म्हणजे पिवळसर कलर. मित्रांनो, हिचा जीवनक्रम हा तेहतीस दिवसाचा आहे.
तेहतीस दिवसामध्ये हिच्या चार अवस्था पडतात. यात पहिली अवस्था जी आहे ती म्हणजे अंडी अवस्था, दुसरी अवस्था फोपा अवस्था, तिसरी अवस्था जी आहे नीम अवस्था आणि चौथी अवस्था अडल्ट अवस्था. या चारही अवस्थेपैकी निम्स अवस्था ही अतिशय घातक आहे, कारण सर्वात जास्त त्रास या निम अवस्थेमध्ये या आपल्या पिकाला होत असतो. या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला आठ ते दहा चिकट सापळे आपल्याला बसवायचे आहे. त्याचबरोबर याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला मल्चिंगचा वापर करायचा आहे, कारण मल्चिंगमुळे सुद्धा खूप कंट्रोल या पांढऱ्या माशीवर मिळतो. आणि तिसरी गोष्ट ते म्हणजे नीम ऑइल आणि फिश ऑइल प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला वापरायचं. यानंतर प्रिव्हेंटिव्ह म्हणून रासायनिक औषधाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये घ्या सिजेंटा कंपनीचं एकटारा झिरो पॉईंट पाच ग्राम प्रति एक लिटरसाठी, प्रोपेक्स सुपर दोन एम एल, पोलीस घरडा कंपनीचं दोन ग्राम आणि पोलो हे दोन ग्राम प्रति एक लिटरसाठी याचा हा वापर करायचा आहे. मित्रांनो, जेव्हा आपल्या प्लॉटमध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त दिसतो त्यावेळी आपल्याला हे प्रोडक्ट घेणं गरजेचं असतं. त्यामध्ये सिजेंटाचं पेगासस आणि नीम ऑइल, पेगासस हे आपल्याला दोन ते तीन ग्राम घ्यायचे आणि नीम ऑइल तीन मिली प्रति एक लिटरसाठी घ्यायचे. त्यानंतर बी ए एस एफचं सेफिना आणि फिश ऑइल हे आपल्याला कॉम्बिनेशन करून घ्यायचं. सेफिनाचं प्रमाण दोन पॉईंट तीन आणि फिश ऑइलचं प्रमाण हे तीन एम एल आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर यानंतर आपल्याला उलाला हे अर्धा ग्राम प्रति एक लिटर आणि यासोबत आपण नीम ऑइल किंवा फिश ऑइल हे दोन्ही घेऊ शकतो. यानंतर तिसरा जो कीटक आहे तो म्हणजे कोळी. मित्रांनो, याचं काम हे पानाच्या खालच्या बाजूला घर करतात आणि त्या घरामध्ये राहतात आणि पानामधला रस शोषण करतात, क्लोरोफिलचं प्रमाण हे कमी करतात. अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये याची वाढ झपाट्याने होते आणि म्हणून उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त त्रास हा कोळीचा होत असतो. याची लाईफ सायकल ही पंधरा ते वीस दिवसाची असते. यामध्ये झिरो ते तीन दिवस हे अंडी घालतात. त्यानंतर कोळी कीटकाची लाईफ सायकल ही पंधरा ते वीस दिवसाची असून यामध्ये झिरो ते सहा दिवस ही अंडी अवस्था असते. सहा दिवसापासून नऊ दिवसापर्यंत ही लार्वा अवस्थेमध्ये असतात आणि नऊ ते बारा ही अडल्ट अवस्थेमध्ये असतात आणि तिथून जवळपास वीस दिवस यांचा जीवनक्रम असतो. कोळी कीटकाची एक मादी एका वेळी पन्नास ते शंभर अंडी घालत असते, त्यामुळे ह्याचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर जास्त दिसत असतो. कोळी आपल्या पिकामध्ये होऊच नये यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून सल्फरचा स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे, कारण सल्फर कोळीनाशक म्हणून काम करतं. याचं प्रमाण दोनशे लिटरसाठी शंभर ग्राम प्रति एकर असा याचा प्रमाण आहे. त्याचबरोबर या सल्फरमध्ये जर तुम्ही नीम ऑइल किंवा फिश ऑइल एकत्र करून जर मारलं तर तुमच्या पिकावर कधीच कोळी येत नाही.
आपल्या पिकामध्ये जर कोळ्याचा प्रादुर्भाव दिसलाच तर आपल्याला ह्या तीन औषधाचा स्प्रे घेणं गरजेचं असतं. त्यामध्ये पहिलं आहे बघा बायरचं ओबेरॉन, त्यानंतर धानुकाचं ओमाइट आणि सिजेंटाचं आबासिन. या तीन औषधापैकी तुम्ही एक कुठलं बी घेऊ शकता आणि तुमच्या कोळी नियंत्रण प्लॉटमध्ये करू शकता. यानंतर सर्वात जास्त त्रास देणारी कीड ती म्हणजे मावा. मावा आपल्याला ओळखायचा कसा? माव्याचा कलर हा पांढरा कलर असतो, काही माव्याचा कलर हिरवा असतो, तर काही माव्याचा कलर हा काळा सुद्धा, म्हणजे काळा, पांढरा आणि हिरवा या तीन कलरमध्ये आपल्याला मावा पाहायला मिळतो. मित्रांनो, मावा ही अतिशय लागट कीड असून ही एकदा आल्यावर पटकन जात नाही आणि गेली तरी त्याचा प्रादुर्भाव सोडून जाते. याचं काम पानाचा रस शोषण करणे, पानाच्या जे देठ असतो त्या देठावर याचं वास्तव्य असतं आणि देठामधलं रस शोषण करणं हे याचं कार्य असतं. आणि हे एकदा झाला की तुमचा देठ हा पांढरा पडून किंवा काळा पडून नष्ट होतो. पानगळ आणि खोडांची वाढ, बुंदाचा आकार लहान होणे यासारख्या गोष्टी या माव्यामुळे होत असतात. माव्याची लाईफ सायकल ही बत्तीस ते तेहतीस दिवसाची असते आणि यामध्ये निम्स हे अतिशय घातक असतात. या माव्याला मारण्यासाठी तुम्हाला सिस्टमिक इन्सेक्टिसाइड वापरणं गरजेचं असतं, कारण हे नसामध्ये जाऊन रसशोषण करत असतात आणि नसामधलं आपलं औषध नसामध्ये जाण्यासाठी आपल्याला सिस्टमिक पेस्टिसाइड किंवा इन्सेक्टिसाइड वापरावं लागतं, तेव्हाच या माव्याचा बंदोबस्त होत असतो. आपल्या पिकामध्ये मावा ही कीड होऊ नये म्हणून आपल्याला पिवळे आणि निळे ट्रॅप लावणं गरजेचं असतं. त्याचबरोबर नीम ऑइल आणि फिश ऑइल याचा वापर करणं खूप गरजेचं असतं. जर तुमच्या पिकामध्ये मावाचा प्रादुर्भाव जास्त झाला असेल तर तुम्हाला खालील औषधीचा फवारा करणं गरजेचं असतं. त्यामध्ये पहिली आहे लान्सर गोल्ड, त्यानंतर इमिडाक्लोरोपिड जो की कॉम्प्युटरमध्ये असतो, सिजेंटाचा एकटारा किंवा बायरचा रिजेंट सुपर एस सी फॉर्ममध्ये आपल्याला मारावा लागतो, तेव्हाच आपला हा मावा कंट्रोल होतो. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, कारण ह्या मुख्य चार कीटकाचा प्रादुर्भाव सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनात घट आणण्यास कारणीभूत आहे. त्यामुळं या चार कीटकाच्या नियंत्रण करण्यासाठी कोणतं औषध वापरायला पाहिजेत आणि प्रिव्हेंटिव्ह म्हणून काय करायला पाहिजेत ही माहिती शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपवर शेअर करा. So thank you, wish you wealth.